हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझी तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ अपलोड करता येत नव्हते आणि मी म्हटले होते की तुम्हाला डिटेल व्हिडिओ देईल म्हटलं तिरुपती बालाजींच्या दर्शनाचा, कसं झालं दर्शन आणि काय वाईट अनुभव आले ते तुमच्याशी शेअर करेल म्हटलं. आणि एका दादांची कमेंट्स आल्या होत्या मला खूप साऱ्या की प्रवासाला किती खर्च आला किंवा काय कसं तुम्ही कुठल्या ठिकाणी किती रुपये पे केले रूमसाठी किंवा बुकिंग कसं केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हटलं क्लिअर होतील आणि आपल्या व्ह्युअर्सला आपण जे विमान प्रवासाचा जो व्हिडिओ दाखवलेला आहे 7-8 मिनिटांचा, तर तो वरचा व्हिडिओ आहे, त्या पाठीमागचा बिहाइंड सीन तुम्हाला मला सांगायला आवडेल. तर काय काय झालेलं आहे तर ते म्हटलं चला ते तुमच्याशी आज शेअर करूया. तर झालं असं की पहिल्या दिवसापासून सांगते अगदी की आम्हाला बुकिंग अगदी रेडी मिळणार होतं. झालं असं होतं की मिस्टर बोलले की चला आपण जाऊया म्हणे, तिरुपती बालाजींच्या दर्शनाला जायचं आपल्याला आणि आईबाबांना, आणि तर असं करूया आपण की विमानाने जाऊया म्हणे. म्हटलं ठीक आहे चला. आणि आम्हाला खूप असं हॅपी असतो आम्ही, मुलं पण मी पण, की चला खूप कमी वेळा ते आमच्यासोबत येत असतात, कारण कामाचा खूप लोड असतो त्यांना आणि खूप कमी सुट्ट्या असतात त्यांना, मग त्यामुळे आम्हाला जास्त सोबत आम्ही ट्रिप आमची होत नाही. तर म्हटलं चला, आम्ही खूप खुश होतो सगळेजण. आणि मग त्यांनी काय केलं की बुकिंग मिळेल म्हणून मग त्यांनी फ्लाईटचं तिकीट काढून घेतलं. काढून घेतल्यानंतर 2-3 दिवसांनी लक्षात आलं की 26 जानेवारी नंतर शनिवार आणि मग रविवार असं 3 दिवस लागून सुट्ट्या आल्यामुळे बुकिंग काही मिळेना झालं होतं, म्हणजे समोरच्यांकडून आम्हाला तसं सांगण्यात आलं. तर मग झालं असं की आमचं तर तिकीट काढलं गेलेलं होतं. मग मिस्टर बोलले की आता तिकीट काढलं गेलं आहे आपलं, आता काय करायचं. आणि नेमकं मुलांनी आईबाबांनाही सांगितलं होतं म्हणजे की आपण जाणार आहेत असं. तर मग त्यांना म्हटलं आता आपण कॅन्सल नाही करायचं, कारण म्हाताऱ्या लोकांचं कसं असतं ना की लहान मुलांसारखं असतं. ते पण खुश झाले होते की पहिला आपला विमान प्रवास आणि आपला मुलगा आपल्याला घडवणार आहे पहिला विमान प्रवास असं तसं. मग म्हटलं ठीक आहे चला, आता त्यांचाही आपण मूड खराब नको करायला. तर आम्ही रेडी झालो, म्हटलं जे होईल ते बघितलं जाईल, आपण जाऊया म्हटलं तिकडे. तर विमानात तर मग जाण्याचं म्हणजे पहिल्यांदा जात होतो, थोडंसं धाकधूक होती, पण नंतर आता लक्षात आलं की एवढं काही घाबरण्यासारखं नाही आहे. आपला आधार वगैरे चेक करतात ते, त्यानंतर आपले तिकीट्स वगैरे आपण व्यवस्थित काढले पाहिजे, आपण तिथं वेळेत पोचलो पाहिजे फ्लाईटच्या 1-1.5 तास आधी जी वेळ दिलेली असेल. आमची 11ची होती, आम्ही शिर्डीवरून आमची फ्लाईट होती आणि आम्ही नाशिकवरून कॅब बुक करून गेलो होतो. तर कॅबला साधारण आपण आपल्या जेवढं डिस्टन्स आहे आपल्या सिटीचं तेवढं आपण ते घेतात. तर आमच्या नाशिकवरून आम्ही तेवढे पे केले होते त्यांना. तर ते झाल्यानंतर मग पुढे तिकडे आपल्या बॅगचं लगेज वगैरे काय तेवढं ते वजन वगैरे केलं जातं. तर 15 किलो आपण नेऊ शकतो आणि आपण स्वतः 7 किलो कॅरी करू शकतो विमानात. तर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या झाल्या व्यवस्थित. त्यानंतर विजयवाड्यापर्यंत होतं, नंतर पुढे तिरुपतीला. तर म्हणजे 4.5 तास लागतात आपल्याला तिरुपती पोचायला शिर्डीवरून. तर ते झालं.
त्यानंतर माझं कसं आहे, बायकांचं चालूच होऊन जातं, म्हणजे फ्लाईट असो, ट्रेन असो किंवा बस असो. तर मी बोलली एखादी एक जणीशी, तर बोलण्यामध्ये लक्षात आलं की ते पण हॉटेल्स बुक करून आलेले आहेत, बालाजींच्या दर्शनाचं बुकिंग आहे त्यांच्याकडे. तर आम्ही दोघं नवरा बायको बघायला लागलो की अरे कसं होईल, आपण तर यांना घेऊन आलोय, आईबाबांना आणि मुलांना. तर पण म्हटलं होईल, बालाजींच्या मनात असेल तर आपल्याला दर्शन मिळेल म्हटलं नक्की. तर मग चाललं होतं तसं. नंतर उतरलो आम्ही तिकडे तिरुपतीला आणि तिथनं मग टॅक्सी केली. टॅक्सीवाल्याने एक 700 रुपये घेतले आमच्याकडनं आणि गेलो आम्ही. मग तिकडे रूम पण जास्त जवळ आम्हाला मिळालेच नाही, कारण गर्दी होती. त्यामुळे मग रूम थोडंसं 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आम्हाला घ्यावा लागला. पण त्यावेळेस मिस्टरांनी म्हणजे आम्ही असं केलं की जे तिथले स्थानिक रिक्षा चालक होते त्यांचं कार्ड आमच्याकडे होतं, मग ते आम्ही घेऊन टाकलं. त्याच्यावर नंबर वगैरे होता त्यांचं, की आपल्याला लागलं तर बरं आहे म्हटलं बोलवायला इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, कारण आपल्याकडे तिकडे गाडी वगैरे नसते अवेलेबल म्हणून. मग आम्ही रूम वगैरे केला. रूम आम्हाला छान मिळाला रूम वगैरे. 2500 रुपये त्याचे आम्ही पे केले 6 जणांचे. एकच रूम आम्ही बुक केलेला होता. नंतर मग तिकडच्या लोकांकडनं आम्हाला समजलं की तुम्ही जर का बुकिंग तुमचं नाही आहे तर तुम्ही इकडे रांगेत जाऊन बुकिंग घेऊ शकता आदल्या दिवशी आणि तुम्हाला मग त्यावर टायमिंग मिळेल, त्याप्रमाणे तुम्हाला दर्शन मिळू शकतं. पण बऱ्याच जणांनी सांगितलं की बुकिंग नाही आहे तर इकडे पण फार रश राहणार आहे, तुम्हाला मिळेल तेव्हा खरं. मग म्हटलं मग त्याला अजून काय पर्याय? तर ते बोलले की तुम्ही रात्रीच इकडे येऊन उभे राहा रांगेत, तुम्हाला मिळेल बुकिंग. तर म्हटलं ठीक आहे, आपण एखादे जण जाऊ, म्हणजे मिस्टर किंवा मी, आणि आपण काढून आणू म्हटलं तिकीटं आणि करता येईल. मग ते बोलले की तसं नाही चालणार, सगळे तुम्ही जितके लोक आहेत सगळ्यांना तुम्हाला रांगेत उभं राहायला लागेल, तिकडे फोटो काढला जाईल, त्यानंतर आधार चेक होईल, त्यानंतर तुम्हाला पास मिळेल, बुकिंग मिळेल बालाजींच्या दर्शनाचं. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही जेवणं वगैरे आटोपली. नंतर 12:30 1:30 वाजता आम्ही त्या ठिकाणी गेलो. खूप जास्त गर्दी होती. सगळ्यात वाईट अनुभव तिथे आला आम्हाला. गेट खूप मोठं होतं, 7-8 फुटाचं लांब, पण फक्त 3 फुटाचं गेट ते ओपन करत होते आणि त्याच्यामधनं सगळ्यांना आतमध्ये जायचं राहायचं, सगळ्यांनाच जायचं राहायचं. कारण पुढे जे गेट होतं तिथनं मग बॅरिकेड्स, म्हणजे शिर्डी किंवा पंढरपूरला जर तुम्ही बघितलं असेल की अशा जाळ्या असतात, त्यातनं गोल गोल राऊंड करत करत मग आपल्याला 1-1.5 तासाने गाभाऱ्यापर्यंत नेतात. तसंच इकडे तिकिटासाठी आहे, तर बुकिंगसाठी, तर त्या ठिकाणी मग ते जे 3 फुटाचं गेट आहे तिथनं फार ढकलाढकली करत होते ते लोक, फार उंचपुरे आणि धिप्पाड लोक. आणि एवढ्या अशा याच्यातनं आम्ही कधीच कुठे दर्शनाला गेलेलो नव्हतो, देवदर्शनाला एवढ्या याच्यातनं. तर ते फार वाईट अनुभव होता की म्हटलं ठीक आहे, पण गेलो आम्ही आणि नंतर मग रांगेत उभं राहिलो. त्यानंतर पहाटे 5-5:30पर्यंत आम्हाला तिकीट मिळालं सगळ्यांचं हातात. मग ते नंतर ते घेतल्यानंतर घरी आलो, मग थोडंसं आराम वगैरे केला आणि मग अख्खा दिवस आमचा वाया जाणार होता, कारण आम्हाला टायमिंग होता दुसऱ्या दिवशी पहाटेचा 3 वाजेचा.
तर म्हटलं मग आता दिवसभर आपण काय करणार, तर तिकडे भरपूर आहे फिरण्यासारखं. मग आम्ही वेल्लूरला जाण्याचा निर्णय घेतला. मग आमच्याकडे कार्ड होतंच त्या स्थानिक तिथल्या जे आम्ही ज्यांचा रूम केला होता तर त्यांचं टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं पण हे होतं. तर मग त्यांचीच आम्ही गाडी केली आणि वेल्लूरला गेलो. तर त्यांनी 5,500-6,000 आमच्याकडनं घेतले आणि रिटर्नचे घेतले त्यांनी ते. तर मग आम्ही वेल्लूरला त्या दिवशी फिरून आलो. नंतर 6ला घरी आलो, म्हणजे रूमवर आलो. आणि नंतर मग पुन्हा जेवणं वगैरे करून मग आम्ही निर्णय घेतला की पुन्हा आपल्याला तिकडे जावं लागणार आहे दर्शनासाठी. आणि एक दोन जणांकडनं आम्हाला लक्षात आलं की 12 ते 3 हा जो 18 किलोमीटरचा घाट आहे बालाजींच्या मंदिरापर्यंत जाण्याचा, तर तो बंद असतो 12 ते 3. तर मग आम्ही असा निर्णय घेतला की म्हटलं 12 ते 3 जर घाट बंद राहणार आहे तर मग 3 नंतर खूप गर्दी होईल तिकडे आणि चेकिंग वगैरे करतात आणि मग पुढे सोडलं जातं. तर मग आपण फार आपल्याला उशीर होईल आणि आम्हाला रिटर्न पण यायचं होतं. तर मग आम्ही निर्णय घेतला की आपण लवकर जायचं, म्हणजे 12च्या आतच आपण घाट चढून घ्यायचा. आणि जे टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाले होते त्यांचीच आम्ही गाडी केली आणि वरती गेलो. तर वेल्लूरला जाण्यासाठी जी गाडी आम्ही केली होती तर तो ड्रायव्हर आणि ती गाडी नव्हती, तर मग आम्ही दुसरी गाडी केली, म्हणजे तवेरा केली. तर ते रात्री तिकडेच थांबणार होते का आणि आम्ही रिटर्न त्याच गाडीत येणार होतो. तर तो 18 किलोमीटरचा घाट आणि नवीन सिटी, नवीन इकडे आपल्याला माहीत नसतं, तर तो ड्रायव्हर त्याने अर्ध्या तासात तो घाट आम्हाला वरती नेला. त्यावेळेस असं वाटत होतं की हा डायरेक्ट बालाजीच्या दर्शनाला नेतो की काय आम्हाला वरती, कारण खूप हेवी ड्रायव्हर होता, खूप वाईट अनुभव होता तो पण आम्हाला. आणि खूप वेगळंच वाटत होतं त्यावेळेस की कसलं आपण कुठे अडकलोय असं. पण मग नंतर आम्ही सुखरूप वरती पोहोचलो आणि एकदा वरती पोहोचल्यानंतर म्हटलं चला आता फक्त आपल्याला दर्शनासाठी इकडे थांबायचं आहे. मग तिकडे पण खूप म्हणजे गर्दी होती, कारण 12चं ज्यांचा टायमिंग होतं दर्शनाचं तेही येऊन बसलेले होते, 3चा ज्यांचा टायमिंग होता तेही येऊन बसले होते आणि पहाटे 5 वाजेचे ज्यांचं दर्शन होतं तेही वरती घाटावर येऊन बसलेले होते. असे आम्हाला वाटलं की आम्हीच हुशारी करून वर जाणार आहेत, पण तसं काही नव्हतं, भरपूर लोक अर्धीच वर येऊन बसलेले होते. पण मग आतमध्ये त्यांनाच जाता येत होतं की त्या 3 फुटाच्या गेटमधनं जे मध्ये गेले त्यांचंच दर्शन होणार होतं लवकर. तर झालं असं की आम्ही तर गेलो मध्ये, नंतर मग बॅरिकेड्समधनं फिरून फिरून मग 5 तास लागले तरी आम्हाला दर्शनासाठी बालाजींच्या. पण एक खूप छान गोष्ट म्हणजे बॅरिकेड्समधून फिरताना आणि ज्यावेळेस गाभारा 1 किलोमीटरावर असेल तिथूनच खूप शांतपणे सगळे चालतात, त्यांना कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की नाही, ढकलणं नाही. आणि जे संस्थांचे लोक आहेत, याचे बालाजी संस्थांचे लोक जे आहेत, आजूबाजूला ज्या बायका उभ्या असतात किंवा जेंट्स उभे असतात, तर ते आपल्याला हिंदीमध्ये सांगत असतात की समोर बालाजी आहेत, समोर बघा, इकडे तिकडे बघू नका तुम्ही, मूर्तीचं दर्शन होईल तुम्हाला. ते खूप छान, खूप शांतपणे. आणि ज्यावेळेस बालाजींचं दर्शन झालं खूप छान वाटलं.
आणि खूप मनशांती मिळाली की पावलो आपण. आणि का हे लोक एवढे धडपडतात किंवा का दर्शनासाठी जाण्यासाठी एवढे आतुरतेने पुढे जाण्याची घाई करत असतात ते त्यावेळेस समजलं. खूप छान दर्शन झालं, आम्ही समाधानी झालो, आईबाबाही खुश झाले. आणि असं आमचं हे बालाजींचं दर्शनाचं आणि हा विमान प्रवास आमचा हा सुखरूपपणे पार पडला आणि सुखरूपपणे आम्ही घरी आलो. तर हा व्हिडिओ त्या दादांसाठी आहे ज्यांनी मला 3-4 कमेंट्स टाकलेल्या होत्या की सगळ्या डिटेल व्हिडिओ पाहिजे त्यांना म्हणून. त्यांनी मला खूप सारे कमेंट्स टाकलेल्या होत्या, म्हणून म्हटलं चला एक डिटेल व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी बनवून टाकूया. आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत.